हे सगळे दाखवाय इथं. जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, विभाग अध्यक्ष, मनसे चांदिवली विधानसभा. माझ्यासोबत स्थानिक शाखा अध्यक्ष नरेश तारी, संतोष बर्वे, आम्ही सुंदरबाग रोड इथं उभे आहोत. या रोडची अवस्था काय आहे हे आम्ही आज तुम्हाला दाखवायला आलो आहे. कुठलीही साफसफाई होत नाही या रोडवर. दोन्ही बाजूला मातीचा ढीग आहे, फुटपाथ पूर्ण ब्लॉक आहे. सध्या लोकप्रतिनिधींची कुठलीही नजर या रोडवर नाहीये, अधिकारी इकडे बघतच नाहीयेत. परंतु आता हा ब्लेम करावा कुणावर, कारण नगरसेवक नाहीयेत, आमदार आहेत तो इथे येत नाही. करायचं काय स्थानिक जनतेने, करायचं काय? आज आम्ही तुम्हाला हा रोड दाखवतोय. या रोडची अवस्था बघा. हा फुटपाथ आहे, या फुटपाथवर पूर्ण मातीचा ढीग आहे. ह्याला साफ करणार कोण? पूर्ण रस्त्याची काय अवस्था आपण बघू शकतो. फक्त दाखवण्यापुरतं आम्ही काम करतोय आणि फेसबुकवर अपडेट करायची आहे, परंतु काम होत आहे कुठं? शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब म्हणतात की आम्ही मुंबईला सौंदर्यकरण करतो. हा सौंदर्यकरण आहे का मुंबईचं? आमच्या हा चांदिवली विधानसभेचं सौंदर्यकरण बघा. हे आमच्या चांदिवली विधानसभेचं सौंदर्यकरण आहे, आपण बघू शकताय किती चांगल्या पद्धतीने सौंदर्यकरणचं काम चालू आहे. हे ढापे उचला, मार त्याला, मार अजून.
हाताने ये ना, ये हाताने.
काय सुटलं तर गाडी हात असते ना.
अच्छा, हा हा बरोबर बरोबर आहे, बरोबर. या साईडला ये बाबा, तू साईडला ये, तुला लागू नये. हे पण उचला ना, हे पण उचला.
कमी लावते.
या. सध्या पाऊस डोक्यावर आहे. एक पंधरा वीस दिवसात पाऊस येणार आहे. फक्त चांदीवली विधानसभेमध्ये आ जाओ, फक्त चांदीवली विधानसभेमध्ये आम्ही किती काम चांगलं करतोय, आम्ही नवीन कामं करतोय. आता त्या नवीन कामामध्ये काय बेनिफिट आहे कुणाला आम्हाला माहित नाही, परंतु हे जुने काम कोण कर कोण करणार आहे? आता हा मान्सून मान्सूनची जे डिसेल्टिंग असते, आता तुम्ही बघा या गटरची अवस्था, मला वाटतं इथं एक वर्षाभर झालं असेल, कोण आला नसेल. काय सगळे रस्ते पूर्ण भरलेले आहेत, गटर वगैरे. आपण अवस्था बघू शकताय, कुठलेही गटर साफ नाहीयेत. फक्त फोटो काढतात एक दोन चार गटरचे साफ केलेचे आणि मग नंतर दाखवणार की आम्ही पूर्ण चांदीवली विधानसभा साफ केलेली आहे. हे जनतेची फसवणूक आहे. माझी एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचेलच, की तुम्ही जे म्हणतात की आम्ही मान्सूनच्या अगोदर सगळे गटार साफ करू, आता हा गटार एक वर्ष झाला साफ झालेला नाहीये. इकडच्या तुमच्या जे जबाबदार लोक आहेत त्यांना हा गटर दिसत नाही का? मग का फक्त स्टंट करण्यासाठी कुठल्या एक गरीब कामगारावर कचरे टाकायचे? वॉर्ड ऑफिसर नवनियुक्त झालेले आहेत, मी त्यांनाही हा व्हिडिओ पाठवतोय, त्यांनी लक्ष द्यावं. आणि हे जे रस्ता पूर्ण पूर्ण मातीने फुटपाथवर चालण्याची जागाच नाहीये.
रस्त्याच्या खाली सगळ्या गाड्या पार्किंग केल्या, काही चालत नाही.
आणि रस्त्याचे माझी आरटीओवाल्यांना, ट्रॅफिकवाल्यांना विनंती आहे की गाड्या हटवा आणि एक दिवस हा पूर्ण रोड साफ झाला पाहिजे.
फक्त बस हे जे नाले आहेत हे आम्हाला साफ करून पाहिजे,
फुटपाथ साफ करून पाहिजे आणि रस्ते पण साफ झाले पाहिजे, पार्किंग हटवून करायचे.
आम्हाला फुटपाथ साफ करून पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे वॉर्ड ऑफिस साहेबांना, नवीन आलात, चांगले कामाची सुरुवात आपल्याकडनं घडली पाहिजे. महादेव शिंदे साहेब होतो होते तेव्हा त्यांना आम्ही एक व्हिडिओ पाठवलं की दुसऱ्या दिवशी पूर्ण ते काम होत होता. आपण नवीन आलात, आम्हाला ही अपेक्षा आहे की आपण चांगल्या पद्धतीने काम करणार, परंतु आमदार असो किंवा माजी नगरसेवक असो, या सगळ्यांची जबाबदारी आहे. तुमच्याकडे सत्ता आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे. पण कोण लक्ष देणार, का देणार? नवीन काम आले तिथं काय एवढं इंटरेस्ट घेता आम्हाला तेच कळत नाही. गटर साफ का होत नाही, साफसफाई का होत नाही? पूर्ण चांदिवलीमध्ये याच पद्धतीने नाले भरलेले आहेत, कुठेही डिसल्टिंगचं काम चालू नाहीये. एक दोन चार जागे ज्यांना जिथे सवलत लागली की आम्हाला हे सरळ होणार तिकडे काम करतात आणि निघून जातात. पण आता हे होणार नाही. पूर्ण चांदिवलीमध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी जनतेला जिथं वाटणार की आमचे गटर साफ नाहीयेत तिथे आम्हाला बोलवा. मनसेचे स्थानिक शाखाध्यक्षांशी संपर्क करा, उपविभागाध्यक्षांशी संपर्क करा, सचिव आहेत, मनसे कार्यकर्ते आहेत, तुम्ही कुणालाही संपर्क करा, मला संपर्क करा. आम्ही शंभर टक्के हे जे गटर साफ होत नाही आम्ही हे तुम्हाला साफ करून देणार, हे तुम्हाला आम्ही शब्द देतो. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आहे की जिथे लोकप्रतिनिधी लक्ष देत नसतील तिथे मनसैनिकांनी रस्त्यावर उतरावं. उद्या काही दिवसाच्या जे वॉर्ड ऑफिसरांना मी भेटणार आहे, जर हे एक दोन चार दिवसात जर हे सगळे साफ नाही झाले तर आम्ही रस्त्यावर उतरू, नाहीतर हे गटर साफ करणार, हे कचरा जमा करणार आणि वॉर्ड एल वॉर्डच्या गेटवर आम्ही हे कचरा टाकणार. हे मी सांगतोय, लवकरात लवकर हे सगळे कचरे साफ झाले पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दाखवा.
पण घेऊन जा संपूर्ण फुटपाथ पूर्ण नाही करायचं.
थोडा फुटपाथ जागा असेल.
बरोबर, पब्लिकला चालायला रस्ता नाही माहिती आहे का?